नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
बाधितांची पुनर्वसनाची प्रतीक्षा अखेर संपली. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील प्रकल्प बाधितांना सोडत प्रक्रियेतून 461 लाभार्थ्यांना मिळाल्या सदनिका. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामात घरे तोडल्याने बेघर झालेल्या नागरिकांची अनेक वर्षांची पुनर्वसनाची प्रतीक्षा अखेर संपली आहे. पुनर्वसन समितीने पात्र केलेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या घराजवळ असलेल्या BSUP प्रकल्पातील घरे देण्याचा निर्णय कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने घेतला आहे. त्यानुसार बाधितांपैकी पहिल्या 461 लाभार्थ्यांसाठी आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास प्रशासनाकडून सोडत काढण्यात आली. त्यामुळे बाधितांची पुनर्वसनाची प्रतीक्षा संपली असून या नागरिकांना हक्काच्या घराच्या चाव्या मिळणार आहेत. त्यामुळे पालिकेचे रखडलेले प्रकल्प मार्गी लावणे शक्य होणार आहे.
BSU मधील जे इमारती आहेत त्याच्यामध्ये जे प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल आहे त्यांना सदनिका वाटपाचा आज कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये जवळपास 461 हे लाभार्थी आज रोजी पात्र होऊन त्यांना सदनिका वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. उपायुक्त मालमत्ता तसेच अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका कल्याण डोंबिवली यांनी दोघांच्या अध्यक्षतेखाली हा जी प्रक्रिया आपण पार पाडतोय. 2 महिन्याचा कर्तव्यदक्षपणे नियोजन करून आज ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि सर्व नागरिकांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.